आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर संपन्न. नमस्कार, Lokastha न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूया बातमी विस्ताराने. नांदेड शहरातील राज कॉर्नर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते, लोहा कंधारचे आमदार, लोकनेते प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य रक्तदान शिबिर घेण्यात आलं. या शिबिराचं आयोजन रोहन अरुण कांबळे यांनी केलं होतं. यामध्ये शेकडो रक्तदात्यांनी रक्तदान केलं. यावेळी या कार्यक्रमाला मार्गदर्शन लाभलं ते प्राध्यापक सुनील नानवटे सरांचं. पाहूया या कार्यक्रमाचा वृत्तांत.
जिल्ह्याचे लोकनेते, माजी खासदार तथा विद्यमान आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राष्ट्रवादीचे युवा नेते रोहनजी कांबळे यांच्या वतीनं आज राज कॉर्नर नांदेड येथे भव्य दिव्य असं महारक्तदान शिबिर सकाळपासून चालू आहे. आत्ताच जिल्ह्याचे नेते आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब या महारक्तदान शिबिराला भेट देऊन मार्गदर्शन घेऊन पुढील कार्यक्रमास निघालेले आहेत. खरं तर नांदेड जिल्ह्यामध्ये प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांचा वाढदिवस हा काल असून सातत्याने 3 दिवस झालं हर्षोल्लास जल्लोषामध्ये सर्व महारक्तदान शिबिर असते, आरोग्य शिबिर असते, कीर्तन असेल, कवी संमेलन असेल, मोठ्या प्रमाणामध्ये हा वाढदिवस खूप मोठ्या प्रमाणात उत्साहामध्ये कार्यकर्त्याचा आहे. रोहनजी कांबळे यांच्या वतीने जो सकाळपासूनचा आतापर्यंत जवळपास 125 ब्लड डोनेशन इथं झालेलं आहे आणि अजूनही सायंकाळपर्यंत ब्लड डोनेशन चालणार आहे. त्यामुळे रोहनजी कांबळे यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो की असा चांगला समाजोपयोगी कार्यक्रम त्यांना राबवला. त्यांना भावी कार्यासाठी चिखलीकर साहेबांनी आता शुभेच्छा दिलेल्या आहेत. राष्ट्रवादी परिवाराच्या वतीनं मी सुद्धा त्यांना शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माजी खासदार आणि लोहा कंधार मतदारसंघाचे आमदार माननीय श्री प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त राजकॉर्नर येथे मी रोहन कांबळे माझ्या सहकाऱ्यांनी राजकॉर्नर येथे भव्य रक्तदान शिबिर आयोजन केलं होतं. अंदाजे 125 झालेत आतापर्यंत, आणखीन होईल 5 वाजेपर्यंत. 5चा टाइम आहे आपला. माझे सहकारी सय्यद शेरा, जुनैद, अभिजित कांबळे, प्रतीक ढेंबरे खूप आहेत, आता नाव घेता येत नाही मला. संकेत जाधव या सहकाऱ्यांनी मदत केली. आतापर्यंत 125 रक्तदान झालेले आहेत, आणखीन होतील.